तर आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, सांबा भागामधल्या बीएसएफच्या कारवाईची दृश्य समोर आली आहेत आणि सांबा जवळच्या जंगलामध्ये जैशच्या सात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय.
भारतात घुसखोरी करणाऱ्या सात दहशतवाद्यांना बीएसएफनं कंठस्नान घातलेलं आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय, स्फोटाची ही दृश्य आहेत. बीएसएफनं सांबा भागात सात दहशतवादी हे ठार मारलेले आहेत. एकीकडे भारत पाकिस्तान तणाव वाढलेला आहे, तर दुसरीकडे सांबामध्ये ही एक मोठी कारवाई आपल्याला बीएसएफची पाहायला मिळते आणि त्याचीच ही स्फोटाची दृश्य आहेत. सांबाजवळच्या जंगलात हे सगळे सात दहशतवादी लपून बसलेले होते आणि या सात दहशतवाद्यांचा खात्मा हा करण्यात आलेला आहे.
अगदी जैशचं मुख्यालय आपल्याला माहिती आहे दीपक, आपण उद्ध्वस्त केलेलं होतं दोन दिवसापूर्वीच.
हो,
मात्र यानंतर आता जैशचे हे दहशतवादी आहेत ते बिथरले आहेत आणि भारतामध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न होते प्रयत्न करत होते. त्यापैकी सात दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय, तर काही दहशतवादी पळून गेलेले आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते. सांबा भागामधल्या कारवाईची दृश्य आहेत. भारती सहस्त्रबुद्धे आपल्याला माहिती देत आहेत. भारती.
बीएसएफने ही कारवाई केलेली होती यामिनी, आणि आपल्याला कालपासून आपण ही माहिती देतोय की बारा दहशतवादी जैशचे भारतात येण्याच्या प्रयत्नात होते, भारतात घुसखोरी करण्याच्या प्रयत्नात होते. मात्र बीएसएफच्या जवानांनी कारवाई करत अगदी स्विफ्ट अशा पद्धतीने कारवाई करत आता आपण बघू शकतोय ती दृश्य, ज्या दृश्यांमध्ये आपल्याला बीएसएफची कारवाई दिसते, ज्यात सात दहशतवादी ज्यांना भारतात शिरायचं होतं ते सात दहशतवादी ठार झालेले आहे आणि उरलेले उरलेल्या दहशतवाद्यांना अक्षरशः पळून जावं लागलं होतं. तीच दृश्य आहेत. आणि मी सांगू इच्छिते की आकाश मिसाईलचा आकाश मिसाईलचा वापर बीएसएफ कडनं केला गेला होता. आपण सकाळपासून सांगतोय की अत्यंत अत्याधुनिक असे वेपन्स वापर वापरले गेले काल भारताकडून आणि कुठलीही हानी होऊ न देता सगळे हल्ले परतवून लावले होते.
हम्म हम्म
इथे आपण जे दृश्य बघतोय ती आकाश मिसाईलनी पाच सात दहशतवाद्यांना घुसखोरी करायची होती, ती घुसखोरी अक्षरशः त्यांचे जे मनसुबे होते ते पूर्ण होऊ दिले नाही, त्यांना तिथेच ठार केलं. त्याचीच ही दृश्य आहेत.
अगदी धन्यवाद भारती या सगळ्या माहितीसाठी. तर ही दृश्य आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना दाखवतोय. बीएसएफ ची ही सगळ्यात मोठी कारवाई आहे. सांबा जवळच्या जंगलामध्ये जैशचे सात दहशतवादी होते ज्यांना कंठस्नान घालण्यामध्ये आता यश आलेलं आहे आणि आकाश क्षेपणास्त्राच्या सहाय्याने ही कारवाई केल्याचं कळतंय.
बिथरलेले हे सगळे दहशतवादी आहेत. याच्यातले बारा दहशतवादी होते, याच्यातले पाच दहशतवादी पळून गेलेले आहेत, तर सात दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेलं आहे. बीएसएफची ही मोठी कारवाई सध्या सांबाजवळ पाहायला मिळते. आकाश वेपनच्या सहाय्यानं या संपूर्ण सात दहशतवाद्यांचा अक्षरशः खात्मा करण्यात आलेला आहे. ही एक मोठी कारवाई कारवाई सध्या सांबातली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याची दृश्य देखील समोर आलेली आहेत.
आपण बघतोय दीपक की वारंवार पाकिस्तानच्या कुरापती काही थांबताना दिसत नाहीयेत. एकीकडे एलओसीच्या भागामध्ये गोळीबार असेल किंवा मग ड्रोनचे हल्ले असतील आणि त्याच वेळेला आता दहशतवाद्यांची घुसखोरी करायचा सुद्धा हा प्रयत्न आपण पाहतोय. बीएसएफने मात्र चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे याला.
त्यामुळे स्वाभाविकच आपल्या सैन्याकडून असे जे कोणी दहशतवादी आहेत त्यांचा तिथल्या तिथेच खात्मा करण्यात येतो आणि असेच सात दहशतवादी आता पुन्हा देखील मारले गेलेले आहेत. खरं तर काल रात्रभर पाकिस्तानकडून विविध ठिकाणी भारतातल्या राज्यांवर दहा ठिकाणी ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. तर त्यांना देखील आपल्या इकडची जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे, जी अत्याधुनिक प्रणाली आपण सध्या वापरतो आहे, त्या संपूर्ण प्रणालीने त्यांचे जे ड्रोन होते ते पाडण्यात आलेले होते. आणि त्यानंतर आता हे जे दुसरीकडे घुसखोरी जी आहेत ही एक वेगळी आगळीक दहशतवाद्यांच्या मार्फत पाकिस्तान करू पाहत होता, तर या पाकिस्तानला पुन्हा एकदा या दहशतवाद्यांना चेचून ठेचून आपण पुन्हा एकदा मारलेला आहे, त्यांचा खात्मा केलेला आहे.
हम्म हो अगदी.
असो, तुर्की असो, मिडल ईस्ट कंट्रीज असो, आता सगळ्यांनी आपला हात खेचून घेतला आहे आणि पाठ वळवली आहे. चा चायना जो सर्वात मोठा सपोर्टर होता इतके वर्ष, म्हणजे सात आठ दशकापासून, त्यांनी पण यावेळेला स्टेटमेंट दिली आहे, ती सबड्यूड स्टेटमेंट आहे की आम्ही सपोर्ट करू, पण आम्हाला वाटतंय की शांतता व्हावी आणि सैन्य परत दोन्ही देशांचं आपल्या आपल्या बॅरेक्समध्ये परत जावं. हे दर्शवतं की पाकिस्तानला डायरेक्ट सपोर्ट नाही आहे आणि जे काही वेपन सिस्टम त्यांना दिले आहेत पहिल्यापासून तेच त्यांना वापरावं लागेल आणि बहुतेक नवीन खेप पाकिस्तानकडे येणार नाही, कारण त्याच्यावरती रिस्ट्रिक्शन्स आहेत. कारण पाकिस्तान असा कोंडीत फसला आहे की रशिया आणि चायना ज्यांचं ॲक्सेस बनत आहे सध्या, रशिया आपल्या बाजूने आला आहे आणि रशिया एन्श्योर करेल की पाकिस्तानला चायना सपोर्ट न करावं.
सांबा सेक्टरमध्ये सात दहशतवाद्यांना बी एस एफने न्यूट्रलाइज केलं आहे. त्यामुळे कुठेतरी इन्फिल्ट्रेशन जो पाकिस्तान नेहमी करतो तशीही कुरापती जी आहे ते या सगळ्या शेलिंग आणि ड्रोन हल्ल्याच्या अंतर्गत पाकिस्तानकडून केले जाते. सात दहशतवादी मारले गेल्याची माहिती सांबा सेक्टर.
काल रात्री साधारण अकरा साडे अकराच्या मध्ये सांबा सेक्टर म्हणजे जम्मूचा जो सेक्टर आहे आणि तो अंडरस्टँड करा की सांबा पुष्कळ साऊथमध्ये आहे, इंडियाच्या ज्या जिथून जे एन के सुरू होतो त्या एरियामध्ये आहे. तिथून जम्मूहून जम्मू अपोजिट बॉर्डरवरून ते क्रॉस करून यायचा प्रयत्न करत होते. बी एस एफ अलर्ट होतं आणि त्यांना न्यूट्रलाइज केलं. विडंबना पहा की जेव्हा जेव्हा लढाई सुरू आहे, सैन्य लढतं आहे, अजूनही पाकिस्तानला वाटतं की दहशतगर्दींवरती त्यांनी विश्वास ठेवावा आणि जे सैन्याला करता येत नाहीये ते सात माणसं करतील. म्हणजे लेवल ऑफ त्यांचं मोराल, त्यांचं ट्रेनिंग पहा की तेव्हा पण त्यांना वाटतं की दहशतगर्दी जाऊन भारतामध्ये मिस्चिफ करतील आणि बी एस एफने जी कारवाई केली एकदम चोख होती आणि सगळ्यांना न्यूट्रलाइज केलं आहे.
पाकिस्तान सैन्यामध्ये हिंमत राहिली नाही म्हणून दहशतवाद्यांच्या मार्फत काहीतरी छोटा मोठा लढा देण्याचा अगदी अगतिकता दिसून येते त्याच्यामध्ये.
हंड्रेड पर्सेंट, कारण पाकिस्तानचं सैन्याचं मनोबल खूपच खचलं आहे. आपण जेव्हा जेव्हा वॉर क्लाउड्स बिल्डअप होत होते, आपण पाहिलं होतं की कितीतरी कोरमध्ये त्यांच्या ऑफिसर्स, त्यांच्या मेन यांनी रेझिग्नेशन दिलं होतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.